वंदे मातरम. नमस्कार देशबांधवांनो, स्मरणगाथा क्रांतीवीराची या मालिकेत यावेळी आपण अशा क्रांतीवीराच्या कार्याची माहिती घेणार आहोत की ज्यांच्या कामाचा उपयोग स्वातंत्र्य चळवळीत झालाच, परंतु देशाच्या अखंडत्वासाठी त्यांनी उभारलेले हिंदू संघटनाचे कार्य गेली 100 वर्षे अविरत सुरू आहे. होय, मी डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार म्हणतो, हे हिंदू राष्ट्र आहे, असे ठणकावून सांगणारे डॉक्टर हेडगेवार यांनी देशाचे स्वातंत्र्य आणि अखंड हिंदू राष्ट्रासाठी सर्वस्व समर्पण केलं. क्रांतिकारी प्रवृत्तीच्या डॉक्टर हेडगेवार यांच्या मनात ब्रिटिश राज्यकर्त्यांबद्दल तिरस्कार होता. शाळेत तपासणीसाठी आलेल्या इंग्रज इन्स्पेक्टरचे वंदे मातरमच्या जयघोषाने स्वागत करणाऱ्या डॉक्टर हेडगेवार यांनी 1920मध्ये नागपूर येथे झालेल्या काँग्रेसच्या अधिवेशनात प्रथमच पूर्ण स्वातंत्र्याचा ठराव मांडला. बलशाली हिंदू राष्ट्राच्या निर्मितीसाठी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ सुरू केल्यानंतरही ते स्वातंत्र्य लढ्याला पाठिंबा देत राहिले. विविध आंदोलनात सहभागी होऊन देशासाठी तुरुंगवासही भोगला. संघाच्या शताब्दी वर्षात स्मरणगाथा क्रांतीवीरांची या मालिकेत राष्ट्रपुरुष डॉक्टर हेडगेवार यांच्या क्रांतिकार्याची माहिती देताना विशेष आनंद होत आहे. नागपूर येथे एका गरीब कुटुंबात केशवराव यांचा जन्म 1 एप्रिल 1889 या दिवशी झाला. त्यांच्या आईचे नाव रेवतीबाई होते. वडील बळीराम हे वेद आणि भारतीय तत्त्वज्ञानाचे अभ्यासक होते. त्यांना महादेव आणि सीताराम असे दोन ज्येष्ठ बंधू होते. क्रांतिकारी विचारांचे केशवराव शाळेत शिकत असताना इंग्रज इन्स्पेक्टर जेव्हा शाळेत तपासणीसाठी आले तेव्हा केशवराव यांनी आपल्या काही वर्गमित्रांसह वंदे मातरमच्या जयघोषाने त्यांचे स्वागत केले. त्यामुळे इंग्रज इन्स्पेक्टर संतापले. त्यांच्या आदेशानुसार केशवराव यांना शाळेतून काढून टाकण्यात आले. शाळेतून काढून टाकल्यानंतर त्यांनी पुण्यातील नॅशनल स्कूलमध्ये शालेय शिक्षण पूर्ण केले. त्यांचे ज्येष्ठ बंधू महादेव हे शास्त्र तसेच मल्लयुद्धाच्या कलेतही पारंगत होते. ते रोज आखाड्यात जाऊन व्यायाम करत. गल्लीतल्या मुलांना गोळा करून कुस्तीचे डावपेच शिकवत असत. महादेव हे भारतीय संस्कृती आणि विचारांचे काटेकोरपणे पालन करत. महादेव यांच्या आचारविचारांचा केशवराव यांच्या मनावर खोलवर प्रभाव पडला. मात्र महादेव यांच्यापेक्षा ते अधिक क्रांतिकारी विचारांचे होते. वैद्यकशास्त्राचे शिक्षण घेण्यासाठी ते 1910मध्ये कलकत्त्याला गेले. तेथे ते क्रांतिकारकांच्या अनुशीलन समितीमध्ये सामील झाले. त्यामार्फत ते क्रांतिकार्यात सहभागी होऊ लागले. त्यांची प्रखर नेतृत्व प्रतिभा ओळखून त्यांची हिंदू महासभेच्या बंगाल राज्याच्या उपाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. कलकत्ता वैद्यकीय महाविद्यालयातून ते प्रथम श्रेणीत वैद्यकीय परीक्षा उत्तीर्ण झाले. केशवराव डॉक्टर केशवराव हेडगेवार झाले. पण देशसेवेसाठी त्यांनी घरच्यांच्या इच्छेविरुद्ध नोकरीचा प्रस्ताव नाकारला.
नागपुरात परतल्यावर 1915मध्ये ते काँग्रेसमध्ये सक्रिय झाले. कालांतराने विदर्भ प्रांतीय काँग्रेसचे सचिव झाले. 1916मध्ये काँग्रेसच्या अधिवेशनात सहभागी होण्यासाठी ते लखनौला गेले. डॉक्टर हेडगेवार काँग्रेस आणि हिंदू महासभा या दोन्ही पक्षात कार्यरत होते. 1920मध्ये नागपूर येथे काँग्रेसचे देशव्यापी अधिवेशन झाले तेव्हा डॉक्टर हेडगेवार यांनी काँग्रेसच्या या अधिवेशनात प्रथमच पूर्ण स्वातंत्र्याचा ठराव मांडला, पण तो मंजूर झाला नाही. 1 ऑगस्ट 1920 या दिवशी लोकमान्य टिळकांचे निधन झाले आणि टिळक युगाचा अस्त होऊन गांधीयुग सुरू झाले. गांधींनी 4 सप्टेंबर 1920 या दिवशी असहकार आंदोलन सुरू केले. हे आंदोलन ऐन भरात होते. तेव्हा स्वराज्यासाठी इंग्रज सरकारच्या विरोधातील या आंदोलनात डॉक्टर हेडगेवारांच्या जहाल आणि प्रभावी भाषणांनी लोकांवर गारूड केले होते. लोकमान्य टिळकांच्या नंतर काँग्रेसला हिंदुत्वाच्या दिशेने नेणारा नेता डॉक्टर हेडगेवार यांच्या रूपाने मिळाला होता. डॉक्टर हेडगेवारांनी काँग्रेसच्या सभांमधून इंग्रजांच्या विरोधात रान उठवले. मात्र नंतर हे आंदोलन गांधींनी अचानक स्थगित केले. मात्र असहकार आंदोलनात भाग घेतल्याने 19 ऑगस्ट 1921ला ब्रिटिशांनी डॉक्टर हेडगेवार यांना अटक केली. त्यांना एक वर्षाचा तुरुंगवास भोगावा लागला. तोपर्यंत क्रांतिकारी विचारांचे धाडसी डॉक्टर हेडगेवार लोकप्रिय झाले होते. 12 जुलै 1922 या दिवशी शिक्षा भोगून डॉक्टर हेडगेवार तुरुंगाबाहेर आले. तुरुंगातील सुटकेनंतर त्यांच्या स्वागतासाठी आयोजित केलेल्या सभेला पंडित मोतीलाल नेहरू आणि हकीम अजमल खान यांच्यासारख्या दिग्गजांनी संबोधित केले होते. आपल्या भाषणातून डॉक्टरांनी पुन्हा इंग्रजांच्या विरोधात तोफगोळे फोडण्यास सुरुवात केली. त्यांच्या जहाल भाषणाने इंग्रज सरकार जेरीस आले. दरम्यान गांधींचे राजकीय पटलावर आगमन झाल्यानंतर मुस्लिम सांप्रदायिकतेने डोके वर काढायला सुरुवात केली. खिलाफत चळवळीला गांधीजींचा पाठिंबा होता. खिलाफत चळवळीमुळे नागपूर आणि इतर अनेक ठिकाणी हिंदू मुस्लिम दंगली सुरू झाल्या. डॉक्टर हेडगेवारांनी खिलाफत चळवळीवर जोरदार टीका केली. त्यांच्यासह नागपुरातील काही हिंदू नेत्यांना जाणवले की हिंदू ऐक्यच लोकांचे आणि देशाचे रक्षण करू शकते. या काळात मलबारातील मोपल्यांच्या बंडामुळं हिंदूंवरील अत्याचाराचे प्रकार घडत होते. असंख्य हिंदू नाहक बळी गेले होते. तेव्हा हिंदूंना मदत करण्यासाठी अनेक हिंदू नेते मलबार केरळला गेले. त्यात नागपूरचे हिंदू महासभेचे प्रमुख नेते डॉक्टर बाळकृष्ण शिवराम मुंजे, डॉक्टर हेडगेवार, आर्य समाजाचे नेते स्वामी श्रद्धानंद आदींचा समावेश होता.
तेथील परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी झालेल्या बैठकीला डॉक्टर हेडगेवार आणि डॉक्टर लक्ष्मण वासुदेव परांजपे उपस्थित होते. या बैठकीत त्यांनी हिंदू मिलिशिया स्थापन करण्याचा निर्णय घेतला. हिंदूंचे रक्षण करणे आणि हिंदुस्थानला सशक्त हिंदू राष्ट्र बनवणे हे त्याचे उद्दिष्ट होते. 1923-24मध्ये क्रांतिकारक विनायक दामोदर सावरकर यांचे हिंदुत्व हे पत्र प्रसिद्ध झाले. त्यात डॉक्टर हेडगेवार यांचाही सहभाग होता. या पत्राचे मूळ हस्तलिखित त्यांच्याकडे होते. काँग्रेसमधील त्यांचा मनापासूनचा सहभाग आणि तुरुंग जीवनातील अनुभव यामुळे त्यांना समाजजीवनाचा अभ्यास करता आला. समाजातील एकात्मतेची आणि लोप पावत चाललेली देशभक्तीची भावना केवळ काँग्रेसच्या जनचळवळीने जागृत व प्रकट होऊ शकत नाही, असे त्यांना प्रकर्षाने जाणवू लागले. इंग्रजांच्या दडपशाहीविरुद्ध बंडाची भावना जागृत करण्याचे कार्य चालू राहील, पण राष्ट्रजीवनातील तीव्र फुटीरतावादी प्रवृत्तीवर मात करण्यासाठी काही वेगळ्या उपायांची गरज आहे, असे डॉक्टर हेडगेवार यांना वाटू लागले. डॉक्टर हेडगेवार हे माणसाची क्षमता वाढवण्यासाठी नवनवीन पद्धती विकसित करणारे आगळे व्यक्तिमत्व होते. तत्कालीन परिस्थिती लक्षात घेऊन त्यांनी निमलष्करी संघटनेचा पाया रचला. Doctor Hedgewar, doctor Balkrishna Shivram Munje, doctor Paranjpe आणि बापूसाहेब सोनी यांनी हिंदू युथ क्लबची पायाभरणी केली होती. या विचारसरणीचा व विचारमंथनाचा परिणाम म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ नावाच्या संस्कार शाळेच्या रूपाने एक शाखा व्यवस्था सुरू झाली, जी दिसायला साधी पण परिणामकारक ठरली. हिंदुत्व हेच राष्ट्रीयत्व आणि राष्ट्रीयत्व हेच हिंदुत्व हा विचार घेऊन डॉक्टर हेडगेवार 1925 सालला सामोरे गेले. 1925 साल हे भारताच्या उज्ज्वल इतिहासाला कलाटणी देणारे ठरले. 1925मध्ये विजयादशमीच्या दिवशी डॉक्टर हेडगेवार यांनी त्यांच्या संपर्कात आलेल्या राष्ट्रभक्त तरुणांना एकत्र करून आज आपण संघ सुरू करत आहोत असे जाहीर केले. संघ निर्माते डॉक्टर हेडगेवारांनी हिंदुत्वाच्या विचारांची सुवर्णपाने ते वाटप करत संघाच्या मुहूर्ताचा नारळ भारतमातेच्या पूजनाने वाढवला. नागपूरच्या पडक्या वाड्यात संघाची पहिली दैनंदिन शाखा सुरू झाली. भगव्या ध्वजाला गुरुस्थानी संबोधून नमो धर्मभूमी जयच्याच कामी पडो देह माझा सर्वदा या प्रार्थनेचे स्वर कानात घुमू लागले. संघाचे कार्य सुरू झाल्यानंतरही त्यांचा काँग्रेस आणि स्वातंत्र्य लढ्यासाठी क्रांतिकारकांच्या कार्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन सकारात्मक राहिला. संघाच्या माध्यमातून ते इंग्रजांना धूळ चारत राहिले. भारताच्या स्वातंत्र्य लढ्याला पाठिंबा देत राहिले. डॉक्टर हेडगेवारांचे क्रांतिकारकांशी संबंध कायम होते. 1928मध्ये लाहोरमध्ये सॉन्डर्स याच्या वधानंतर भगतसिंग, सुखदेव आणि राजगुरू भूमिगत झाले. तेव्हा राजगुरू हे डॉक्टर हेडगेवार यांना भेटण्यासाठी नागपूरला गेले. तेव्हा डॉक्टर हेडगेवारांनी उमरेड येथील संघाचे प्रमुख पदाधिकारी भैयाजी दाणी यांच्या निवासस्थानी त्यांची राहण्याची व्यवस्था केली होती. त्यानंतर 1929मध्ये लाहोर येथे झालेल्या काँग्रेसच्या अधिवेशनात अखेर स्वराज्याचा ठराव संमत झाला.
डॉक्टर हेडगेवार यांच्या सूचनेनुसार 26 जानेवारी 1930 या दिवशी देशभरातील संघाच्या सर्व शाखांमध्ये तिरंगा फडकवून पूर्ण स्वातंत्र्य मिळवण्याचा संकल्प करण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यानुसार त्यांनी सर्व संघ शाखांना एक पत्र पाठवले. काँग्रेसने संपूर्ण स्वातंत्र्याला आपले ध्येय घोषित करणारा ठराव मंजूर केला आहे. 26 जानेवारी 1930 हा दिवस स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करण्याचे आवाहन केले आहे. संघाला स्वाभाविकच खूप आनंद आहे की अखिल भारतीय काँग्रेसने आमच्या पूर्ण स्वातंत्र्याच्या ध्येयाला मान्यता दिली आहे. त्या ध्येयासाठी काम करणाऱ्या कोणत्याही संघटनेशी सहकार्य करणे हे आमचे कर्तव्य आहे. म्हणूनच प्रत्येक शाखेतील सर्व स्वयंसेवकांनी रविवारी 26 जानेवारी 1930ला सायंकाळी 6 वाजता संघस्थानांवर एकत्र यावे. राष्ट्रध्वजाला वंदन केल्यानंतर स्वातंत्र्याची संकल्पना आणि हा एकमेव आदर्श सर्वांसमोर का ठेवला पाहिजे याची माहिती द्यावी. संपूर्ण स्वातंत्र्याचा आदर्श स्वीकारल्याबद्दल काँग्रेसचे अभिनंदन करून कार्यक्रमाचा समारोप करावा. त्यानुसार संघाच्या सर्व स्वयंसेवकांनी 26 जानेवारी 1930ला शाखांमध्ये स्वातंत्र्यदिन साजरा केला. नंतर 12 मार्च 1930 या दिवशी गांधींनी मिठाचा सत्याग्रह करून सविनय कायदेभंग चळवळ सुरू केली. डॉक्टर हेडगेवार यांनी या चळवळीला पाठिंबा दिला. डॉक्टर हेडगेवार यांच्या पुढाकाराने 100 स्वयंसेवकांचे वैद्यकीय सेवा पथक स्थापन करण्यात आले. मिठाच्या सत्याग्रहाच्या वेळी पोलिसांच्या क्रूरतेचा फटका बसलेल्या सत्याग्रहींवर या पथकातील स्वयंसेवकांनी नागपूर आणि परिसरातील भागात तातडीने उपचार केले. दरम्यान डॉक्टर हेडगेवार यांनी स्वतः या सत्याग्रहात भाग घेण्याचा निर्णय घेतला. ब्रिटिश अधिकाऱ्यांकडून अटक होण्याची शक्यता लक्षात घेऊन डॉक्टर हेडगेवार यांच्या अनुपस्थितीत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे नेतृत्व डॉक्टर लक्ष्मण वासुदेव परांजपे यांच्याकडे सोपवण्यात आले. कार्यवाहक सरसंघचालक म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली. सर्व स्वयंसेवकांना 12 जुलै 1930ला या बदलाची माहिती देण्यात आली. डॉक्टर हेडगेवार आणि संघ स्वयंसेवकांचा एक गट सत्याग्रह करण्यासाठी 14 जुलैला नागपूरहून पुसद येथे गेला. त्यानंतर डॉक्टर हेडगेवार आणि त्यांच्या तुकडीने 21 जुलै या दिवशी वनकायदा मोडण्याची घोषणा केली. त्यानुसार सत्याग्रहींनी राखीव जंगलात प्रवेश करून अधिकाराचा अवमान करताच पोलिसांनी त्यांना अटक केली. पोलिसांच्या गाडीत बसण्यापूर्वी डॉक्टर हेडगेवार यांनी हे आंदोलन अधिक वेगाने पुढे नेण्याचे आवाहन लोकांना केले. त्यांना 6 महिने सक्त मजुरी आणि 3 महिने साधी शिक्षा सुनावण्यात आली. त्यांची रवानगी अकोला तुरुंगात करण्यात आली. ब्रिटिश पोलिसांना न घाबरता संघ संस्थापकांनी अकोला तुरुंगाच्या परिसरातच संघशाखा सुरू केली. 14 फेब्रुवारी 1931ला त्यांची तुरुंगातून सुटका झाली. ते 17 फेब्रुवारीला नागपूरला परतल्यानंतर त्यांनी सरसंघचालक म्हणून पुन्हा जबाबदारी स्वीकारली. नंतर डॉक्टरांनी संघकार्यावर लक्ष केंद्रित केले. संघाच्या वाढीसाठी अनेक कार्यकर्ते पूर्णवेळ प्रचारक म्हणून देशभरात गेले. संघकार्य जोमाने वाढू लागले. डॉक्टर केशवराव बळीराम हेडगेवार संघनिर्माते म्हणून हिंदुस्थानात सुपरिचित झाले.
1934मध्ये वर्धा येथे संघाचे हिवाळी शिबिर होते. 1500 स्वयंसेवक शिबिराला उपस्थित होते. या शिबिराला महात्मा गांधी यांनी भेट दिली. महादेवभाई देसाई यांना बरोबर घेऊन गांधीजी आले होते. आप्पाजी जोशी यांच्यासमवेत त्यांनी शिबिराची पाहणी केली. स्वयंसेवकाची शिस्त पाहून गांधीजी प्रभावित झाले. त्यांनी स्वयंसेवकांना प्रश्न विचारले की तुम्ही कोणत्या जातीचे आहात? प्रत्येकाने आम्ही हिंदू आहोत असे एकच उत्तर दिले. संघकार्याचा गाडा पुढे नेत असताना 1940मध्ये डॉक्टरांची प्रकृती बिघडली. त्या वर्षीच्या संघशिक्षा वर्गातही डॉक्टरांनी स्वयंसेवकांना संबोधित करून हिंदुत्वाची ज्योत प्रज्वलित ठेवण्याचे आवाहन केले. अखेर 21 जून 1940 या दिवशी या राष्ट्रपुरुषाने अखेरचा श्वास घेतला. नागपुरातील रेशीमबाग येथे त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. तेथेच त्यांची समाधी उभारण्यात आली आहे. भारताच्या स्वातंत्र्यलढ्यात हिंदुत्वाच्या विचारातून लढणाऱ्या थोर स्वातंत्र्ययोद्धे डॉक्टर केशव बळीराम हेडगेवारांच्या पवित्र स्मृतीला शतशः प्रणाम.
स्मरणगाथा क्रांतीवीरांची पाहत राहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि भारताच्या स्वातंत्र्यलढ्याचा गौरवशाली इतिहास समाजमनात रुजवत राष्ट्राभिमान जागवा. भारत माता की जय.